केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी शनिवारी नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील दोन हजार पंचवीस सव्वीसचा पहिला पूर्ण अर्थसंकल्प सादर केला. यावेळी अर्थमंत्र्यांनी आरोग्य क्षेत्रातील अर्थसंकल्पात अनेक घोषणा केल्या. यामध्ये छत्तीस जीवनरक्षक औषधांवरील कस्टम ड्युटी पूर्णपणे काढून टाकण्याची घोषणा करण्यात आली. यातील बहुतेक औषधं विविध प्रकारच्या कर्करोगाच्या उपचारांमध्ये वापरली जातात. अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्र्यांनी कर्करोगाच्या रुग्णांना दिलासा देत छत्तीस गंभीर आजारांसाठीच्या जीवनरक्षक औषधांवरील मूलभूत सीमा शुल्कात पूर्णपणे सूट देण्याची घोषणा केली. यासोबतच पाच टक्के आकर्षक सवलतीच्या सीमा शुल्काच्या यादीत सहा जीवनरक्षक औषधांचा समावेश करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त सदोतीस इतर औषधं आणि तेरा रुग्ण सहाय्य कार्यक्रमांना देखील मूलभूत सीमा शुल्कातून पूर्णपणे सूट देण्यात आली आहे. आरोग्य सुरक्षा प्रदान करताना अर्थमंत्री सीतारामन यांनी या अर्थसंकल्पात दोनशे कॅन्सर डे केअर सेंटर उघडण्याची घोषणा केली. त्या म्हणाल्या की सरकार तीन वर्षात देशभरातील जिल्हा रुग्णालयात डे केअर कॅन्सर सेंटर सुविधा विकसित करेल. अर्थसंकल्पात अंदाजे दोनशे डे केअर कॅन्सर सेंटरचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. ते म्हणाल्या की वैद्यकीय पर्यटनाला प्रोत्साहन दिलं पाहिजे. दोन हजार चौदा पासून एक पूर्णांक एक लाख पदवीपूर्व आणि पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षणाच्या जागा जोडण्यात आल्या, ज्यामध्ये एकशे तीस टक्के वाढ झाली. पुढील वर्षापर्यंत रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयामध्ये दहा हजार अतिरिक्त जागा सोडल्या जातील, अशी घोषणा त्यांनी यावेळी केली. यासोबतच पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत दैनंदिन वेतन कामगारांना आरोग्य सेवा पुरवल्या जातील. काही आजार इतके गंभीर असतात की त्यांच्या उपचारासाठी विशेष औषधं आवश्यक असतात. ज्या रुग्णांची प्रकृती गंभीर आहे आणि ज्यांना शक्य तितक्या लवकर उपचारांची आवश्यकता आहे, त्यांच्यासाठी ही औषधं आवश्यक आहे. जीवनरक्षक औषधं ही अशी औषधं आहे जी गंभीर आजार, संसर्ग किंवा आपत्कालीन परिस्थितीत रुग्णाचे प्राण वाचवण्यासाठी दिली जातात. ही औषधं रुग्णालय, वैद्यकीय आपत्कालीन परिस्थिती, शस्त्रक्रिया आणि अतिदक्षता विभागात म्हणजेच I C यूत वापरली जातात. ही औषधं आपत्कालीन परिस्थितीत रुग्णाला स्थिर करण्यास आणि वाचवण्यास मदत करतात. रुग्णालय आणि I C यूमध्ये आवश्यक रुग्णालयांमध्ये उपचारादरम्यान डॉक्टरांसाठी ही औषधं अनिवार्य आहे. कोरोनासारख्या महामारीमध्ये जीवनरक्षक औषधांनी लाखो लोकांचे प्राण वाचवले. प्रत्येकाला योग्य उपचार मिळावेत म्हणून सरकार या औषधांचा समावेश आवश्यक औषधांच्या यादीत करतं. कर्करोगाच्या उपचारातील पंच्याहत्तर टक्के खर्चापैकी बहुतेक खर्च केमोथेरपी, डॉक्टरांचे आणि रुग्णालयाच्या फीमध्ये होते.
त्याचवेळी पंचवीस टक्के औषधांवर खर्च केला जातो. आता औषधांचा खर्च कमी होणार असल्याने रुग्णांना काहीसा दिलासा मिळणार आहे. वैद्यकीय शिक्षणाचा विस्तार करण्यासाठी अधिक जागा वाढवल्या जातील, असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. पुढील वर्षी वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये दहा हजार नवीन वैद्यकीय जागा सोडल्या जातील आणि पुढील पाच वर्षात पंचाहत्तर नवीन जागा जोडल्या जातील.